नमस्कार मंडळी, आपल्याला आठवत असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून कापसासाठी प्रति हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्यात आलं होतं. त्याचबरोबर सोयाबीनसाठी 5,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान देण्यात आलं होतं. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आले होते, परंतु यामध्ये सामायिक क्षेत्रधारक असतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्याप एकही रुपया जमा झालेला नाही. परंतु जे काही कर्मचारी असतील, जे काही अधिकारी असतील, SCमध्ये बसतात, फोर व्हीलर आहे, त्यानंतर आरामशीर खुर्ची आहे, नरम खुर्ची आहे, त्या लोकांसाठी, त्या अधिकाऱ्यांसाठी 5 लाखाची मदत देण्यात आलेली आहे. परंतु जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन पिकवण्यात आलं होतं, जे काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून कापूस पिकवण्यात आला होता, त्या सोयाबीनला भाव मिळाला नाही, त्या कापसाला भाव मिळाला नाही. त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून पाऊल उचलण्यात आलं होतं म्हणे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान वाटप केले जाईल अशा पद्धतीने बोलण्यात आलं होतं. यामध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा करण्यात आलेले आहे, तर सामायिक क्षेत्रधारकांच्या खात्यावर अद्यापही पैसे जमा झाले नाहीत. परंतु यामध्ये 5 लाखाची मदत शेतकऱ्यांना न देता जे काही डॉक्युमेंट जमा करण्यात आलेले, जे काही कृषी अधिकारी असतील, जे काही जिल्हाधिकारी असतील, त्यांना हे अनुदान देण्यात आलेले आहे, 5 लाखाची मदत. आता यांनी काय काम केले म्हणे, शेतकऱ्यांना फोन लावले, शेतकऱ्यांचे काही बँकेचं पासबुक असेल, त्याचबरोबर आधार कार्ड असेल आणि 7/12 असेल, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट या कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, यांच्या माध्यमातून जमा करण्यात आले म्हणे. आता यांचं कामच ते आहे, यांना पगार त्याचीच मिळते, परंतु त्या पगारीचा काही फायदा शेतकऱ्यांना मिळण्यापेक्षा या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला आहे. 5 लाखाची मदत त्यांसाठी दिलेली आहे, परंतु जे काही अनुदान आहे अद्यापही वाटप झाले नाही. जे काही शेतकरी अद्यापही पैशाच्या वंचित आहेत, पैशाच्या प्रतीक्षेत आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही पैसे जमा केले जात नाही. अशा पद्धतीने जर सरकार असेल आणि अशा पद्धतीने जर शेतकरीचा वाली असेल, शेतकऱ्यांचा वाली हे सरकार असेल, तर मला तरी वाटते की शेतकऱ्यांचं काही भलं होणार नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावर काही पदरात काही पडणार नाही. ज्या पद्धतीने शेतकऱ्यांनी सोयाबीन पिकवलं, ज्या पद्धतीने कापूस पिकवला, त्यांनी राबराब त्या ठिकाणी पाणी घातलं, त्या ठिकाणी खत बी बियाणं दिलं, स्वतःचा घाम गाळला, त्या शेतकऱ्यांच्या पदरात पैसे पडत नाहीत. परंतु कर्मचारी आयुषमध्ये आहेत, त्याच्याकडे फोर व्हीलर असेल, त्याच्याकडे खुर्ची असेल आणि त्यांना म्हणे 5 लाखाची मदत. अशा पद्धतीने जर चालू राहिलं तर निश्चितच यामध्ये जे काही महाराष्ट्र राज्य असेल, कृषी प्रधान म्हणतो आपण, ते कुठंतरी इथून पुढे राहणार नाही, इथून पुढे कुठेतरी दिसणार नाही. शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात वाट बघत आहे, शेतकऱ्यांना सोयाबीनला भाव मिळावा, सोयाबीनच्या कापसाला भाव मिळावा, अशा पद्धतीने त्याची प्रतीक्षा आहे, परंतु त्याच्याकडे कोणी पाहायला तरत नाही. ते काही शेतकरी असतील ते मोठ्या प्रमाणात मोर्चे काढत आहेत, परंतु त्यांच्या पदरात काही पडत नाही, त्याला फक्त आश्वासन दिलं जाते आणि कर्मचारी असणारा 1.5 लाख रुपये पगार घेणारा, 1 लाख रुपये पगार घेणारा, 50,000 रुपये पगार घेणारा, अशा कर्मचाऱ्याला 5 लाखाची मदत. वारे सरकार. आता या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.